The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
माळवाडी ग्रामपंचायतचा अजब कारभार, गटारीतील पाणी रस्त्यावर, नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया.
निवडून येत्यात, काय करत्यात, त्यांच्यावर गुलाल पडतोय, सगळं होतंय, बोकडं खात्यात, पार्ट्या करते ती, नाही नाही त्या हा गोरगरिबांनी लक्ष देत नाही, त्यांच्याकडं बघत नाही दुखून सुद्धा.
बोकडं खात्यात, गोरगरिबांची दाद घेत नाही.
आम्हाला ह्याच रोडवरून शाळेला जायला लागतंय, पण हा रोड बघून तरी आमच्याच्याने ते होऊ शकत नाही, कारण का ते पाणी एवढं आलंय की आम्हाला त्यातून वाट सुद्धा निघत नाहीये.
गटारीचे पाणी रस्त्यावर आल्याने वाहनधारक, शालेय विद्यार्थी व नागरिकांना त्रास, तातडीने उपाययोजना करण्याची येथील नागरिकांची मागणी. पलूस तालुक्यातील माळवाडी येथील सिद्धेश्वर मंदिराजवळ माळवाडी ते भिलवडीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर गटारीचे पाणी आल्याने येथील नागरिकांना व शालेय विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्यामध्ये तर या रस्त्यावरून प्रवास करणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखे आहे. कारण सिद्धेश्वर मंदिरापासून पुढे रस्त्याच्या दोन्ही बाजूला तर सोडाच, एका बाजूला सुद्धा बांधीव गटार नाही. त्यामुळे गावातून येणारे संपूर्ण सांडपाणी या ठिकाणी साचले जाते. हा भाग म्हणजे गावाचे शेवटचे टोक. इथे पूर्ण मागासवर्गीय समाज गेल्या अनेक वर्षापासून वास्तव्यास आहे. स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची या भागात मूलभूत सुविधा दिली जात नाही, असा गंभीर आरोप या भागातील नागरिक ग्रामपंचायत प्रशासनावर करीत आहेत. गेल्या पाच वर्षापासून रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या नाल्यातून येणारे सांडपाणी रोजच नाल्यातून बाहेर पडून रस्त्यावर येते आणि रस्त्याच्या कडेला असणाऱ्या घरामध्ये शिरते. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. माळवाडी व भिलवडी या दोन्ही गावांना जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता आहे. या भागातील नागरिकांना व गावा गावातील शालेय विद्यार्थ्यांना याच रस्त्यावरून प्रवास करावा लागतो आहे. ग्रामपंचायतीने तातडीने याकडे लक्ष घालून त्वरित उपाययोजना कराव्यात, अशी मागणी येथील नागरिक करीत आहेत.
मी भिलवडी इथं माळवाडीत राहत आहे. ह्या गेले पाच वर्ष झाले ग्रामपंचायतीला मी विनंत्या करून सांगत्या, या पाण्याचा बंदोबस्त करा. ही ग्रामपंचायत काही केलं तर मनावर घेत नाही. गेले पाच वर्ष झाले ह्यांना सांगून थकलो ना. स- इतकी बाडे निवडून आल्या ते पण खाली येत नाहीत. फक्त म्हणजे फक्त त्यांनी आमची मज्जा आणि तमाशाच बघत बसत्यात. जे काय करायची स्वच्छता ते सगळी ते लोक माळवाडीतच करतात. इकडं आमच्या मातंग समाजात त्यांनी कुठलीही दखल घेत घेत नाही. काय किती वेळा त्यांना सांगायचं, किती हे करायचं, तर ते बिलकुल त्यांनी ऐकून घेत नाही. काय आता सुद्धा किती दिवस झालं, आज चार आठ दिवस झालं त्यांना इथं बोलवून घेतोय. काल आल्यात ते आल्यात आणि ते काल अंतराळीवर पाईप टाकल्यात आणि त्या पाईपाचं त्यांनी नुसतं वर मुरमाच्या टॉल्या आणून वतल्यात आणि हे पाणी माझ्या दारात माझ्या हुंबऱ्याला पाणी लागलंय. ह्यातून काल प- किती चार माणसं पडलीत ह्या पाण्यात, गाडीवरनं गाड्याच पडल्या.
तरी सुद्धा त्या लोकांना त्या गोष्टीची काय सुद्धा ही होईना झाली. काय मग ह्या पंचायतीला काय करायला पाहिजे? काय म्हणजे ही लोक वाटत ऐकूनच घेत नाहीयेत कुणाचं. काय हे निवड निवडून येत्यात, काय करत्यात, त्यांच्यावर गुलाल पडतोय, सगळं होतंय, बोकडं खात्यात, पार्ट्या करते ती नाही नाही त्या.
बोकडं खात्यात,
हा गोरगरिबांनी लक्ष देत नाहीत, त्यांच्याकडं बघत नाही ढुकून सुद्धा.
गोरगरिबांची दाद घेत नाही.
माझ्या थोडंसंच घराच्या पाठीमागच हायस्कूल आहे. त्या हायस्कूल मधनं अशी पोरं जातात शाळेला रोज. हा त्यांना पार्ट्या करायला पैसे आहेत, बोकडं कापायला पैसे आहेत, गुलालांना पैसे आहेत, त्यांना सगळ्यांना पैसे आहेत. प- मागासवर्गीचा सगळा पैसा आलेला त्यांनी वर माळवाडी स्वच्छ करत्यात. त्यांनी माळवाडीची पण ही करायची, परीक्षा करायची, बघायचं सगळं. आणि त्यांनी मातंग समाजाचं पण सगळं त्यांनी काय त्यांनी इथं स्वच्छता केली ते पण त्यांनी बघायचं. हे आम्ही शासनाला सांगतोय. ही लोक त्या पैशाचं करत्यात काय, ही लोक बिलकुल विचार करत नाहीत.
म्हणून आम्हाला सांगा, आंदोलन करावं, पंचायतीला आम्ही टाकणार आहे.
पाठीमागलं गटरीचं पाणी घरात येतं या. आता हे आजार कसलं सुटले ती डेंग्यूचं हे न सगळं आता, आणि कोरोनाची बॉम्ब त्यात माणसाने कसं वागायचं, कसं राहायचं, ह्याच्यात खाय प्यायचं कसं, किती हुंबऱ्याचा आणि पाण्याचा घराचा किती अंतर आहे. लोक सगळी माझ्या दारावरनं जात्यात. हा झालं की आता तेवढं झा- पाणी घरात आलं की त्यांची मनाची समाधानच झाली एकदा.
रोजगारी माणसं.
काय घरातच येणार पाणी माझ्या. हम्म तरी सुद्धा ती ग्रामपंचायत लक्ष, मला ग्रामपंचायत म्हणतात तुम्ही माणसं लावा कामाला. मग मी माणसं कामाला लावतो, ह्यांनी पंचायतीला कुलूप घालायचं आणि ह्यांनी आपापल्या घरात जाऊन बसायचं. ही माझी विनंती आहे त्यांना.
अहो साहेब, हे पाईपलाईन घातली हे चुकीचे आहे. कुठे आहे पाईपलाईन? फार एकदम इथं पुजाऱ्यांच्या पुढं आहे आणि रात्री आठला घातल्या. रातचं घालतात का पाईप? जमिनी बरोबर पाहिजे. असं नाही हो.
माझे नाव नव्या लक्ष्मण पुजारी. अ, आता जे अ, इथं इथंच माझ्या जवळ घर आहे. आम्हाला ह्याच रोडवरून शाळेला जायला लागतंय, पण हा रोड बघून तरी आमच्याच्याने ते होऊ शकत नाही, कारण का ते पाणी एवढं आलंय की आम्हाला त्यातून वाटसुद्धा निघत नाही आहे. आणि अशा तऱ्हेने बाकीचे पण विद्यार्थी ह्या रोडवरून जातात, पण त्यांना सुद्धा तो त्रास होतोय. पण आता एवढं ह्या काकूनी पण सांगितलं, पण तुम्ही अजूनपर्यंत लक्ष दिलं नाही, म्हणजे आता आम्ही तरी काय करणार? तुम्ही एवढं हे आमच्यासाठी रस्ता नीट करून देणं हे खूप गरजेचं आहे.